बाळा, हे एक पदावलीचं गणित आहे, आहे की नाही? आता ह्या पदावलीच्या गणितामध्ये काय करायचं असतं? नियम आपला सोपा आहे, भागुबेव, म्हणजे अगोदर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. पण कशाचं अगोदर कंस सोडवायचं. इथं आपल्याकडे एक चौकटी कंस आहे, तो सोडून घेऊ, बाकीचं जशात तसं ठेवू. इथं अधिकचं चिन्ह आहे, गुणिले गुणिले अधिक गुणिले, तर ह्या यांचा गुणाकार अगोदर करायचा, बाकीचं जशात तसं. 1 अंश छेद 13 तशात तसं ठेवलं. चौकटी कंस 7ला 7, अधिकला अधिक, 2 आणि 5चा गुणाकार, बे पंचे 10.
10.
ओके, इथे 10 लिहिलं. या गुणाकाराला गुणाकार, 11ला 11, अधिकला अधिक, 2ला 2, गुणिलेला गुणिले, 13ला 13, कंस बंद. ओके, आता आपण काय करायचं? इथं अधिक आहे, इथं गुणिले, या दोघांचा गुणाकार करू. एवढ्यालाच अंडरलाईन केलं म्हणजे बाकीचं जशा तसं ठेवायचं. 1 अंश छेद 13, चौकटी कंसात चौकटी कंस, 7ला 7, अधिकला अधिक, 10 आणि 11 यांचा गुणाकार, 11 आहे 110, 110 हा त्यांचा गुणाकार आला.
110. 110.
बाकीचं जशाल तसं ठेवू, अधिकला अधिक, 2ला 2, गुणिलेला गुणिले, 13ला 13 आणि चौकटी कंस बंद. आता आपल्याला काय करायचं? इथं अधिक आहे, अधिक आहे, गुणाकार आहे. त्या अधिकला आता काहीच करायचं नाही. अगोदर भागुबेव काय सांगतो? भागाकार गुणाकार. मग गुणाकार आहे, मग जशा तसं बाकीचं ठेवूया. 1 अंश छेद 13, चौकटी कंसात चौकटी कंस, 7ला 7, अधिकला अधिक, 110ला 110, अधिक चिन्हाला अधिक चिन्ह, या दोघांचा गुणाकार, 13 दुणे 26.
26.
ओके, 26. आता इथं आपल्याकडे दोन चिन्ह आहेत कंसामध्ये, कंस सोडवायचा अगोदर, तर अधिक आहे आणि अधिक आहे. अगोदर हे सलग येणार अधिक सोडवू आपण. मग 1 अंश छेद 13, चौकटी कंसामध्ये 110 आणि 7 किती होतं?
117.
117, 117, अधिकला अधिक, 26ला 26.
26.
ओके, आता आपण हे सोडवूया. 117 आणि 26 यांची बेरीज, 1 अंश छेद 13ला 1 अंश छेद 13,
143.
7 आणि 6 यांची बेरीज काय आली?
3.
13. 13 3 हातचाला 1, 2 आणि हातचा 1 3 आणि इथला 1 तसेच 4 आणि 1ला 1.
1. 31. 131. 4 आणि 1.
आता या दोघांमध्ये 1 अंश छेद 13 आणि हा चौकटी कंस याच्यामध्ये कोणतंच चिन्ह नाहीये.
म्हणजे गुणाकार.
कोणतंच चिन्ह नाहीये म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे.
गुणाकार. गुणाकार.
मग गुणाकार करूया यांचा. आणि या 1 अंश 143च्या खाली काय नाही म्हणजे 1 असतं.
1. 1.
आता 1 ने 1ला जर भागलं तर एकच भागाकार येणार आहे. 13 ने 143ला बघूया आपण. 13 1 13, आपण दुसरा घेऊ.
13.
13 1 13 आणि 13 ने 14ला भागलं तर 13 1 13, 14तून 13 गेलं 1 उरलं, किती झालं?
13. 1.
13. पुन्हा अधिक 13 1 13.
1.
अशा प्रकारे 11 हे उत्तर.